नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य दिव्य बिनजोडच्या शर्यती सावळी देसाई मैदानामध्ये मित्रांनो पार पाडल्या. तिथे त्या मैदानात आपण बघायला गेलो तर रती महारथी तसेच टॉपचे नंदीसुद्धा आले होते. तसेच मित्रांनो, मोह पनवेलला देखील चांगल्या अशा बिनजोड पार पाडल्या. काल दशम केसरी bakasur आला होता मित्रांनो मुंबईमध्ये. आधी मोह पनवेलला गेला होता, तिकडे पळाल्यावर मित्रांनो bakasur आला होता तो सावळी देसाई मैदानात. आणि मित्रांनो, शर्यत होईल की नाही अशी सर्व प्रेक्षकांना आतुरता होती. आणि मित्रांनो, शर्यत जमली होती भोपरच्या पक्षासोबत आणि अर्जुनसोबत आणि बकासूरसोबत होता तो घोटचा छोटा सर्जा. एक मैत्रीपूर्ण लढत झाली मित्रांनो. आणि शेवटी या शर्यतीमध्ये विजयी झाली गाडी दशम केसरी bakasur आणि घोटच्या छोट्या सर्जाची. तसेच मित्रांनो, अर्जुन आणि पक्षासुद्धा जबरदस्त पळाले. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असते की बकासूरचं पुढचं नियोजन नक्की कसं आहे. तर मित्रांनो, आज नागठाणे येथे भव्यदिव्य ओपनचं हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानात देखील आपलं रती महारथी दिसतील. तर मित्रांनो, आजच्या मैदानात दशम हिंदकेसरी bakasur दिसणार का? तर मित्रांनो, काल या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो काढण्यात आले होते. त्यात मोळी धुमाल यांच्या नावाची एकसुद्धा चिठ्ठी नव्हती. तर मित्रांनो, आज मला वाटते bakasur आरामावरतीच असेल. काल bakasur पळून बकासूरने प्रवास केला आहे. तरीसुद्धा मित्रांनो, जर अपडेट आली तर व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगेलच. पण अद्याप मित्रांनो bakasur आज येणार नाही, आरामावरती असेल. परंतु मित्रांनो, आज आपलं टॉपचे नंदी या हिंदकेसरी मैदानात दिसतील. जर bakasur आलाच तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.